इंजिनिअरिंग करताय ना, मग I T कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, I T industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली पाच वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव पंचेचाळीस त्रेपन्न अठ्ठावन्न सत्तावन्न. महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिलच्या वतीनं संगमनेर वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमानं सद्यस्थितीला कायद्यामध्ये झालेले बदल आणि त्यामुळं कायद्यातील तरतुदी तसेच दैनंदिन जीवनातील कायद्यात होणारे बदल यासाठी जनजागृती कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून औरंगाबाद उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती व्ही व्ही कंकणवाडी, मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती एस जी चपळगावकर, प्रधान जिल्हा सत्र न्यायाधीश एलगड्डा, महाराष्ट्र गोवा बार काउन्सिलचे व्हाईस चेअरमन राजेंद्र उमाप, महाराष्ट्र गोवा बार काउन्सिलचे chairman Parajit Pande, advocate Jayant Jaybhaye, advocate Sangram Desai, advocate Gajanan Chavan, advocate Avinash Bhide, advocate Amol Sawant, Sangamner सत्र न्यायालयाचे न्यायाधीश घुमरे, अमेठा, मनाटखर तसेच संगमनेर वकील संघाचे अध्यक्ष उदयसिंह ढोमसे, उपाध्यक्ष अतुल पवार, advocate Maya Pawar, advocate Amol Ghule, advocate Swati Ghule, advocate Navnath Fatangare, advocate Sushma Navale, advocate Kiran Varpe, advocate Azhar Sayyad, advocate Yogesh Gunjal यांची उपस्थिती होती. याप्रसंगी ज्यांनी वकील व्यवसायामध्ये चाळीसपेक्षा जास्त वर्ष सेवा केली आहे ते अरविंद गणपुले, रामनाथ सोनवणे, प्रदीप मालपाणी, हैदर बेग, अशोक जोंधळे, भीमराव शेजवळ, बापूसाहेब गुळवे, ज्योती मालपाणी, अशोक नेहे यांचा विशेष सत्कार केला गेला. द्वितीय सत्रामध्ये नाशिकचे न्यायाधीश बिपिन शिंगाडा, अविनाश भिडे, संग्राम देसाई, गजानन चव्हाण यांनी एफ आय आर चार्जशीट, भारतीय दंड विधान कायदा तसेच व्हिव्हिडंट ॲक्ट, तर ॲडव्होकेट जयवंत जायभाये, ॲडव्होकेट सुधाकर आव्हाड यांनी कायद्याचं प्रबोधन केलं.
नागरिकांच्या सर्व क्षमता या संविधानिक दिशेने जाव्यात म्हणून बार काउन्सिलने वकिलांकरता आणि सर्वसामान्यांकरता कायदेविषयक शिक्षणाची शिक्षणासाठी सुरू केलेला हा एक स्तुत्य उपक्रम आहे. त्यासाठी महाराष्ट्र राज्यातील वेगवेगळ्या क्षेत्रातील नामवंत वकील आणि अशा प्रकारच्या कॉन्फरन्सच्या माध्यमातून कायदेविषयक सतर्कता निर्माण व्हावी म्हणून प्रयत्न करतायत. आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्रात केवळ मोठ्या शहरात किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी अशा पद्धतीची कॉन्फरन्स घेण्याऐवजी तालुक्याच्या ठिकाणी अशी कॉन्फरन्स घेण्याची जी योजना केली आणि ज्यातून संगमनेर शहराची जी निवड केली, त्याबद्दल मी पुनश्च बार काउन्सिलचे संगमनेर वकील संघाच्या वतीने आभार मानतो, धन्यवाद देतो.
या कार्यक्रमाची रचना करताना जो विचार झाला की आपण वकील आहोत, रोज नवीन गोष्टी शिकायच्या आहेत, रोज नवीन गोष्टी आपण शिकतो, पण याची एक काही स्थायी व्यवस्था व्हावी या दृष्टीने कंटिन्युअस लीगल एज्युकेशन प्रोग्रामची आखणी करण्यात आली. आणि आज जवळपास दहा वर्षापेक्षा जास्त काळापासून ही ॲक्टिव्हिटी आपण महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी सुरू आहे. या मागची संकल्पना अशी आहे की चांगले वकील तयार व्हावेत. ही एक चेन आहे बघा मित्रांनो. चांगले वकील असतील तर बार चांगला राहील आणि चांगला बार असेल तर चांगल्या न्यायव्यवस्थेसाठी सहयोग करणार बार आहे. आणि न्यायव्यवस्था चांगली असेल तर आपल्या देशातली जी लोकशाही आहे ती सुदृढ होण्यासाठी मदत होत राहील. त्याच्यामुळे ही एक चेन आहे, चांगला वकील, चांगला बार, चांगली न्यायव्यवस्था आणि चांगली लोकशाही. त्याच्यामुळे खरं तर हा कंटिन्युअस लीगल एज्युकेशन प्रोग्राम जो आहे हा आपल्या देशाच्या आपल्या लोकशाही मूल्य टिकवण्याच्या दृष्टीने एक मोठं योगदान बार काउन्सिलच्या वतीने आहे. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून आता नुकतेच पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि आगामी पंचवीस वर्षाच्या काळामध्ये आपलं काय विजन असावं याच्यावर सर्व देशभरामध्ये मंथन सुरू आहे. या येणाऱ्या वर्षामध्ये म्हणजे याच वर्षी आपलं संविधान ग्रहण करण्यालाही आपल्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात. त्याच्यामुळे स्वातंत्र्य प्राप्तीला पंच्याहत्तर वर्ष, आपण संविधान ग्रहण केलं त्याला पंच्याहत्तर वर्ष, हा असा एक सुंदर कालावधी कालावधी आपल्या न्यायव्यवस्थेसाठी पण आहे आणि आपल्या देशासाठी, समाजासाठी पण आहे.
The reason for my expression of thanks and congratulations is that I will be very happy if the litigant who comes to the court gets justice expediently at the earliest. Justice means to his satisfaction and as per his rights and privileges. I worked at the Maharashtra Judicial Academy for six years as a faculty and imparted training. I learned a lot there while making preparations to conduct the trainings.
Today we already passed the scheduled time. Therefore, I don't want to tax. I am aware that all the participants are eager to hear the today's guest lecturers.
बदलत्या सामाजिक परिस्थितीमुळे काळानुरूप त्या कायद्यांचा वेगवेगळ्या पद्धतीने अर्थ लावणे, अशी विविध कामे आपल्याला वकील म्हणून करावी लागतात. आणि व्यक्तिगत स्वरूपामध्ये जरी आपण कोर्टात बाजू मांडताना वकील म्हणून या सर्व गोष्टी मांडत असतो, तरी एका मंचावरती येऊन याबद्दल सर्वांनी एकत्रित चर्चा करून एक नवीन मतप्रवाह निर्माण करावा लागतो. आणि या दृष्टीने हा क्लेप्सचा कार्यक्रम अतिशय महत्त्वाची भूमिका निभावेल असं मला वाटतं. त्यामुळे हा कार्यक्रम खास करून मोठ्या शहरापासनं तालुक्यापर्यंत पोहोचवण्याचं काम जे बार काउन्सिलने केलेलं आहे, हे खऱ्या अर्थाने स्तुत्य काम आहे असं मला वाटतं. तर दुसरा एक महत्त्वाचा उपक्रम जो आपण आता पाहिला, आणि मी आज सकाळी माझ्या ज्येष्ठ भगिनी गंकटवाडी मॅडम यांच्याबरोबर गाडीमध्ये येत असतानाही आम्ही हा विषय डिस्कस केला की तालुक्याच्या ठिकाणी कायद्याच्या बाबतीमध्ये इंटरप्रिटेशन देणारं एक एक सिनियर वकील म्हणजे एक एक विद्यापीठ आहे. यांची प्रतिभा तेवढीशी आपल्याला बाहेरच्या लोकांना बघायला मिळत नाही. लोकलच्या लोकांना हे माहीत असतं त्यांची ज्ञानाची लेवल काय आहे ते. त्यांच्या या सगळ्या कामाचं कुठेतरी सर्टिफिकेशन व्हायला पाहिजे. उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयामध्ये काम करणाऱ्या वकिलांना सिनियर डेझिग्नेशन दिलं जातं, परंतु त्यांचं काम हे वेगवेगळ्या रिपोर्टर रिपोर्टिंग रिपोर्टेड जजमेंट्समध्ये किंवा वर्तमानपत्रातनं आपल्याला बघायला मिळतं, परंतु तालुका आणि जिल्हा ठिकाणी काम करणाऱ्या वकिलांचं काम आपल्याला तितकंसं बघायला मिळत नाही, हे सर्वांपर्यंत पोचत नाही. परंतु याची दखल ही बार काउन्सिल सारख्या संस्थेने घेऊन या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज आपण आपल्या ज्येष्ठांचा जो सत्कार केलेला आहे तो पण खूप महत्त्वाचा कार्यक्रम आहे असं मला वाटतं.
किंवा कोलोनियल स्वरूप जे होतं किंवा माइंडसेट जो होता तो बदलण्यासाठी म्हणून हे नवीन कायदे पारित झाले असं जे म्हटलं जातं, त्याच्यामध्ये तथ्य तर आहेच नक्कीच, परंतु ते होत असताना आधीच्या इंडियन पिनल कोडमध्ये, कारण मी फक्त इंडियन पिनल कोडबद्दलच बोलायला असे अपेक्षित आहे, तर आधीच्या इंडियन पिनल कोडमध्ये ज्या संज्ञा दिलेल्या आहेत, जे डेफिनेशन्स दिलेले आहेत किंवा कोणते गुन्हे काय झालं म्हणजे काय गुन्हा घडला याच्या ज्या डेफिनेशन्स आहेत, सेक्शन्स आहेत, ते बरेचसे तसेच्या तसे ह्या कायद्यामध्ये घेतलेले आहेत. आणि आता बदलत्या सामाजिक सामरिक परिस्थितीप्रमाणे नवीन कायदे पण त्याच्यामध्ये इंट्रोड्यूस करण्यात आलेले आहेत, नवीन सेक्शनही इंट्रोड्यूस करण्यात आलेले आहेत. त्यामुळे सर्वप्रथम मी याचा अभ्यास करताना विशेषतः नवीन वकिलांना किंवा आता जे काय कॉलेजमध्ये आहेत की सुरुवातीला तुम्ही दोन्ही कंटेंट्स, इंडियन पिनल कोड आणि नवीन संहिता याचे कंटेंट्स जरी कंपॅरिझन आपल्याला नेटवरती अवेलेबल असलं तरी ते कंटेंट्स तुम्ही एकमेकांच्या समोर धरून ते वाचा. कंटेंट्स वाचल्यानंतर चॅप्टर वाईज जी डिव्हिजन केलेली आहे ती चॅप्टर वाईज डिव्हिजन कशी आहे आणि त्याचा सिक्वेन्स कसा बदललेला आहे आणि का बदललेला आहे हे जर आपण थोडा वेळ समजून घेतलं तर मग पुढच्या प्रोव्हिजन समजून घ्यायला खूप मदत होणार आहे. इंडियन पिनल कोडच्या बाबतीत बोलायचं झालं तर सेक्शन्स बरेचसे तसेच आहेत.
Which is in association with Sangamner Taluka Bar Association. Since the CLEP has been introduced, it is serving its purpose to educate continuously the legal fraternity, discussions on various topics and lectures by eminent legal luminaries guide especially the young generation of the advocates, thereby helping them in their day-to-day practice. It is not necessary to tell once again that continuous learning, updating oneself with the recent trends and decisions is the key of success in this profession. As compared to old days, the present generation should consider itself lucky because you can get any information which you require on a click. You are guided by the social media, the various platforms, even for the legal fraternity, those are available on the websites. Of course, for us, that means the older generation, it is a dangerous trend to extremely rely on the social media or the electronic devices giving information or sites unless you have tested its authenticity.
We still believe that books are your best friends, or the printed material in the form of A I R or other S C C or, or every other, uh, citation giving material is the best because authenticity of the same is tested. However, the success depends upon the response from the young generation. They should eager to learn and receive all the time. Today also three most important topics are served to you, which will be helpful. The first discussion is on the land laws. Many acts would be covered under this topic. For a society, the laws are important because it is considered as a standard of conduct for citizens. Law means the system of rules which by imposition of penalties, a particular country or community recognizes as regulating its members' action. The laws are formulated in the form of rules and regulations to set the behavioral pattern to enshrine the rights and sometimes the liabilities of the human. If there were, there would not have been laws, then it would have led to anarchy. And of course, on the lighter note, I can say that if there would not have been laws, then none of us would have been here, as there would not have been a necessity for an advocate or a judge.
या कार्यक्रमासाठी अहमदनगर जिल्ह्यातून संपूर्ण वकील संघ हजर होता. सूत्रसंचालन ॲडव्होकेट सीमा काळे आणि ॲडव्होकेट अरुण आहेर यांनी केलं. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
नुसते वाचायचे नाही तर ते एकमेकांना समोर ठेवून त्यातलं.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.